कोणत्याही वाद्याची वापरता येणारी छोटी प्रतिकृती तयार करणे तसे अवघडच असते. मात्र कोल्हापूरच्या एका संगीत प्रेमीने असेच एक छोटे वाद्य बनवलंय. अगदी मोठ्या तानपुऱ्याप्रमाणेच दिसणारा आणि वाजवता येणारा जगातला सर्वात छोटा तानपुरा कोल्हापुरातील या व्यक्तीने बनवलाय. आयुर्वेद चिकित्सक म्हणून काम करणारी ही व्यक्ती संगीत क्षेत्रातील आपली आवड ही अशा विविध पद्धतीने जपत आली आहे.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो तानपुरा आपण पाहिलात हा जगभरातील सर्वात छोटा तानपुरा आहे. अशा पद्धतीचा तानपुरा कोणीही बनवलेला नाही, कारण ह्याला नादाचे नियम जे संगीतशास्त्रामध्ये नादाचे नियम असतात हे लागू होतात, पण नादाचे नियम लागू होत असल्यामुळे शक्यतो कोण छोटा असा तानपुरा बनवण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. मी आणि माझे एक सहकारी आहेत की ज्यांनी आम्ही हे डिझाईन केलं आणि डिझाईन केल्यानंतर हा मी त्या मिरजवरून श्रीयुत अल्ताफ सातारमेकर म्हणून आहेत मिरजला, सरस्वती तंतुवाद्य, त्यांच्याकडून हा निर्माण करून घेतला आणि ह्याचं निर्माण करण्याचं श्रेय सर्वश्री त्यांचंच आहे. कारण हा ह्याचं वजनसुद्धा अगदी तुम्ही पाहाल तर हा वजन फक्त 1 किलो वजनाचा आहे. अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत कोणीही हे वापरू शकतो. नादाच्या नियमाप्रमाणे ह्याचा जो पाहिजे त्या ह्याच्यामध्ये म्हणजे कोणत्याही सप्तकामध्ये तुम्ही हे करू शकता, ॲडजस्ट करू शकता आणि तशा पद्धतीने तो बनवला गेला आहे. आणि त्याला मी पिकअप जोडून घेतला, पिकअप जोडल्यामुळे याचा आवाज अजूनही वाढतो आणि पाहिजे त्या ह्याच्यामध्ये आपण कार्यक्रमामध्ये आपण वाजवू शकतो, पाहिजे तिथे नेऊ शकतो. आणि ह्याला जसा मोठ्या ह्याला तानपुऱ्याला भोपळा असतो तशा पद्धतीचा ह्याला छोटा भोपळासुद्धा आहे आणि हा अगदी मोठ्या तानपुरासारखाच वाजतो, त्याच्यामध्ये काहीही वेगळेपण नाही आहे. अशा पद्धतीचा हा जगभरातला हा पहिलाच तानपुरा आहे.
कोल्हापूरच्या अनिलकुमार वैद्य या आयुर्वेद तज्ज्ञांनी सुरुवातीपासूनच संगीत क्षेत्रातील आपली आवड जपली आहे. गेल्या काही वर्षांपासून त्यांनी पंडित शामराव सुतार यांच्याकडे त्यांचे शास्त्रीय गायनाचे शिक्षण सुरू ठेवलं आहे. त्याचबरोबर संगीत क्षेत्रातील आवडीमुळेच अनेक दुर्मिळ वाद्य देखील त्यांच्याकडे आहेत. त्यातच आता मोठ्या तानपुऱ्याप्रमाणे हा लहान तानपुरा देखील त्यांनी बनवून घेतलाय.
तानपुरा मुळात जो मोठा तानपुरा आहे हा लहान मुलांना फार अवघड आहे वाजवणं, म्हणून मला अशी कल्पना सुचली की बाबा आपण काहीतरी असं हे करू, डिझाईन करू आणि ते जेणेकरून लहान मुलांनाही त्याचा फायदा होईल आणि हा नेण्यासाठी फार उपयुक्त ठरेल, जेणेकरून भोपळा फुटणं किंवा डॅमेज होणं याची भीती राहणार नाही आणि सहज सहज अगदी आपण एका हातावर उचलून तो नेऊ शकतो, एका हातावर उचलून अगदी कोणत्याही कार्यक्रमात नेऊ शकतो आणि याला तुटण्या फुटण्याची भीती नाही आहे आणि ॲडजस्ट करण्यासाठी अतिशय सोपा आहे. याच्यामधले जे तारा वापरले ते वेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून वापरलेले आहेत आणि ह्या वापरलेल्या ज्या तारा आहेत या तारा मोठ्या तानपुऱ्यासारखाच आवाज देतात, म्हणून हा अतिशय युनिक असा तानपुरा बनलेला आहे आणि नक्कीच हा मला ठामपणे विश्वास आहे की हा जगभरातला पहिला तानपुरा आहे.
दरम्यान जगातील हा असा पहिलाच अगदी छोटा पण वाजवता येणारा तानपुरा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी सोयीचा असून यामुळे नक्कीच लहान मुलांना तानपुरा वाद्य शिकण्यासाठी सर्वात जास्त फायदा होऊ शकतो, असा विश्वास देखील अनिलकुमार वैद्य यांनी व्यक्त केला आहे. Local18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.